नमस्कार गाववाल्यांनो, आज आम्ही इल्लो त पंचवीसव्या ॲनिव्हर्सरीच्या फोटोशूटसाठी. शिल्पग्राम येथे डेकोरेशन केलेला होता. पहिला आम्ही डेकोरेशन फोटोशूट वगैरे करून झाले आणि मग ग्रूमची एंट्री झाली. तर तुम्ही बघू शकता ग्रूमची एंट्री कशी झाली. थोडक्यात शूट घेतलेले असत, सगळ्यात शूट आम्ही अ, याच्यात दाखवूक नाही असा, पण तुमका थोडी हे बघून आयडिया पण येत की कसं काय नियोजन करू घेत, कसं काय. नंतर ब्राईडची एंट्री झाली. अ, काय पण सांगा, पण मुली प्रत्येक इव्हेंटला हॅपी असतात आणि शंभर टक्के ते आपले देतात ग्रूमपेक्षा तरी किंवा बॉईजपेक्षा तरी. अ, त्यांचे एन्जॉयमेंट खूप बघण्यासारखे असतं. अ, तर ब्राईडची अशी एंट्री झाली. आम्ही सिनेमॅटिक शूट आमका होता. तर अ, आम्ही सगळ्या प्रकारचे फोटोशूट करतो, व्हिडिओग्राफी करतो. आमच्याकडे ड्रोन पण अवेलेबल आहे. तर तुमचं काही काम असेल तर आमका नक्की कॉन्टॅक्ट करा. अ, माझो इंस्टा यूट्यूबवरच्या खालच्या कॅप्शनमध्ये अ, माझं contact number, Insta I D सगळं दिलेलं असतं. तुमचं कधी काय असेल तरी.
नाईक परिवाराच्या वतीनं निवेदक या नात्यानं आजच्या कार्यक्रमाचा होस्ट आणि तुमचा दोस्त निखिल.
सावंतवाडीतील राजवाड्यातील राजा व महाराणी यांचे आगमन होऊन त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचे आम्ही फोटोशूट करून घेतले.
उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो आणि नातेवाईकांनो, आज आपण इथे परिमल आणि नीलम यांच्या लग्नाच्या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त जमलो आहोत.
तसेच अ, ग्रूमच्या तील मनोगत व्यक्त करताना
याचा मला खूप आनंद आहे. पंचवीस वर्ष काळ काय काळ खूप मोठा असतो. या काळात त्यांनी प्रेम, विश्वास आणि आनंदाने भरलेला एक सुंदर प्रवास एकत्र केला. त्याचा त्यांचा हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. त्यांनी एकामेकांना दिलेली साथ, एकामेकावरील विश्वास आणि प्रेम हे सर्वांसाठी एक आदर्श आहे. त्यांच्या सहजीवन त्यांच्या सहजीवनासाठी या सुंदर प्रवासात अनेक सुखदुःखाचे क्षण असतील, पण त्यांनी प्रत्येक क्षणी एकामेकाचे हात घट्ट धरून ठेवला. एक मेहुणा म्हणून त्यांनी इतक्या आनंदी आणि यशस्वी वैयक्तिक जीवनात जीवन जगताना पाहून माझे मन भरून येत आहे. वकील असल्यामुळे सर्वांना सल्ले देतच असतो, तसाच मी पण माझ्या आयुष्यातले करिअरसाठी माझं घर घेताना, माझी नोकरी रिशफलिंग करताना त्याचे सल्ले घेत होतो. याचा मला आता अभिमान वाटतो. या विशेष प्रसंगी मी त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे नाते असेच घट्ट आणि प्रेमळ राहो आणि त्यांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आणि आनंद नेहमी कायम राहो, हीच माझी मनापासून इच्छा.
मनोगत व्यक्त करून झाल्यानंतर फनी गेम्स, डान्स सगळा झाला आणि ह्या तुमका या ह्या व्हिडिओ सगळं बघूक मिळतला कशी मजा झाली, मस्ती झाली तेच.
चला, आपण सर्वजण मिळून सुंदर जोडप्यासाठी टाळ्या वाजवू.
झटपट पटापट.
फनी गेम सुरू केल्यान अँकर शुभम याने आपल्या फनी गेम्स वगैरे स्टार्ट करून इव्हेंटमध्ये अजून मजा आणल्या.
वा
तर तुम्ही बघू शकतात की कोणकोणते गेम खेळले वगैरे, खूप धमाल झाली.
विचाराच्या खाली पडले असते.
थंडीचे दिवस चालू होते, पण असो कार्यक्रम असलो की थंडी वगैरे आमका नाही वाजणार.
एक रुपया, पाच रुपये आणि दहा रुपये.
बघा, नक्की बघा हे व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
झटपट. कडून एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
धन्यवाद.
ओके, पुढे जातोय.
मला फक्त या कपलचा डान्स स्टार्ट. भूषण बावलं टाकू शिटर आहे.
साथी है और वही मेरी मंजिल है. हिले.
हात वर.
ढूंढे तुझे दीवाना सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.
खतम, tata bye bye good bye, गया. क्या बात है,
ऑफिसला आलेला रोग रोग मी काय करू? लीला लीला ला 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 लीला ला लीला ला ला लीला ला लीला ला ला लीला ला लीला लीला ला. गोरा सोवा काला सो
क्या बात है.
कसा पण दिसायला गाणं सो
ओहो
त्याच्याजवळ पैसा असो,
बाई,
मला रेतीवाला पाहिजे, नवरा रेतीवाला पाहिजे, मला मेरा रेतीवाला पाहिजे.
लगीन करा पाहिजे, मला लगीन करा, मला लगीन करा पाहिजे. फाय काउंटडाऊन देतोय. Five four three fast three
ऑफिसला आलेला रोग रोग मी काय करू?
two. कृपया एक नम्र सूचना, ज्या व्यक्ती खात असतील त्यांनी खाण्याकडे लक्ष द्या, ठसका लागण्याची दाट शक्यता आहे. काय परफेक्ट साईड निवडली. ग्रूम साईडनं नवरा आपला रेडी केला. उभं राहा, उभं राहा. म्युझिक. डान्स करायचा आहे.
शांता झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांता झाली शालू झाली.
Okay, thank you thank you thank you. Ready झाला?
के आ जाने से, आपके आ जाने से.